नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर पहा, आज गुरुपौर्णिमा आहे आणि आज प्रत्येक स्वामी भक्तांनी गुरुपद हे घेतले असेलच. तर मी देखील स्वामींच्या केंद्रात जाऊन गुरुपद घेतले. तर पहा, आमच्या ठिकाणी असलेले हे केंद्र आणि त्या ठिकाणी या पद्धतीने गुरुपद आम्ही घेतले.
आजपासून आपण माझे माता, पिता, गुरु सर्व काही तुम्हीच आहात. आजपासून मला आपला शिष्य बनवून आपण माझे गुरु व्हावे व मला गुरुपदी लीन करावे व मला गुरुपदी लीन करावे व माझा सर्वार्थाने सांभाळ करावा. आपण माझे गुरु, सद्गुरु, परमगुरु, परात्पर गुरु, गुरुतत्व सर्व काही आध्यात्मिक, दैविक, आदिदैविक, भौतिक, आदिभौतिक, धार्मिक, आध्यात्मिक, परमार्थिक, सर्वतोपरी सांभाळ करावा व योग्य शिष्य परंपरेचे मला ज्ञान देऊन माझ्यावर अनुग्रह करावा अशी मी विनम्रपणे पुन्हा त्रिवार मुद्रा आपले चरणी प्रार्थना करीत आहे. चरणावर. मग मंत्र येईल सगळ्यांना म्हणता. अकाल मृत्यूहरणं सर्व व्याधी विनाशनं सद्गुरु श्री स्वामी समर्थ.
पुढे यायचं नाही, तिथूनच पुढे यायचं नाही. चला.